हिंगोलीच्या सेनगाव तहसील कार्यालयासमोर स्वस्त धान्य दुकानदार संघटनेच्या वतीने आज दिनांक 3 जानेवारी रोजी धरणे आंदोलन करण्यात आलं. राशन दुकानदाराच्या काही मागण्या शासन दरबारी अद्यापही प्रलंबित असल्याने तात्काळ मागण्या मान्य करण्याची मागणी या धरणे आंदोलनाच्या माध्यमातून करण्यात आली आहे. यावेळी राशन दुकानदार संघटनेच्या वतीने जोरदार घोषणाबाजी करून शासनाचे लक्ष वेधण्यात आले आहे.
1 जानेवारी 2024 पासून ई-पॉस मशीन बंद आंदोलन पूर्ण भारतभर चालू आहे. यामध्ये विविध मागण्या आहेत. त्यामध्ये प्रमुख मागणी म्हणजे 50,000 रुपये मानदेय हे प्रत्येक दुकानदाराला मिळाली पाहिजे. सध्याच्या 5Gचा शासन 5G launch करत आहे, परंतु आमच्या हातात 2Gच्या मशीन देऊन 5Gच्या जमान्यामध्ये लाभार्थ्यांना राशन सुरळीत वाटप करा असा तुघलकी निर्णय शासनाने दिलेला आहे. त्याच्यानंतर 14 जिल्ह्यामध्ये APL शेतकरी योजनेमधील शेतकऱ्यांचा माल बंद करून DBTद्वारे त्यांना पैसे देणार अशी शासनाने घोषणा केली, परंतु जानेवारी ते 1 जानेवारी एक वर्ष झालं जवळपास कोणाला एक रुपया मिळाला नाही. तेव्हा APL शेतकरी योजनेतील लाभार्थ्यांना राशनचा लाभ देण्यात यावा. त्यानंतर ऑनलाईन वितरण चालू असताना संपूर्ण भारतामध्ये ऑनलाईन वितरण चालू असताना ऑफलाईन रेकॉर्ड ठेवण्याची जी जाचक अट आहे ती जाचक अट रद्द झाली पाहिजे. अशा विविध मागण्यासाठी आम्ही 1 जानेवारी 2024 पासून बेमुदत ई-पॉस मशीन बंद ठेवलेले आहेत आणि जोपर्यंत आमच्या मागण्या पूर्ण होणार नाहीत तोपर्यंत पूर्ण भारतातील ई-पॉस मशीन बंद राहणार.
मागणी म्हणजे लाभार्थी जे आहेत त्यांना वाढीव राशन कार्ड देण्यात यावे. त्यांचा जे माल बंद झालेला आहे त्यांना माल चालू करण्यात यावा आणि दुकानदाराला जे मानधन आहे मानधन कमीत कमी 50,000 रुपये तरी देण्यात यावे. आणि दुसरे असे की जे नवीन इष्टांक आलेला आहे अंत्योदय अन्न सुरक्षा, तो इष्टांक DSOने तहसीलदाराकडे मान्यता देऊन आम्हाला पूर्ण करण्यात यावा. बेमुदत सुरूच राहील. ई-पॉस मशीन पूर्ण भारतातली कोणतीच चालू करणार नाही. आतापर्यंत सेनगावमध्ये 148 दुकानदार आहेत, एकाही मशीन सुरू झालेलं नाही. असंच आमचं आंदोलन पूर्ण सुरूच राहील.
मागणी अशी आहे की आज आमदारा खासदाराला कोणताही खर्च नसून त्यांचं सर्वच काही वाढलेलं आहे. आम्ही सर्व गोरगरिबासाठी काम करत असताना आमचं कोणत्याच शासनाने आतापर्यंत कोणतीच पैशामध्ये वाढ केलेली नाही व मालामध्ये जे आता नवीन राशन कार्ड ऑनलाईन करून देण्यात यावे व तसेच ऑनलाईनचं कोणतंही काम असेल तर तात्काळ करून देण्यात यावे. शासन एकीकडे पूर्ण पूर्णतः कोणत्याही स्कीम काढायला आणि राशन कार्ड मागायला तर नवीन राशन कार्ड होत नाही, तर लोक आम्हाला त्रास देतात. शासनाचं काय नाही की तुम्ही नवीन राशन कार्ड बनवणार, तुम्हाला घरकुल भेटल, विहीर भेटल किंवा आणखी काही गोष्टी भेटतील, पण तसं काहीच नाही. शासन हे फक्त भूलथापा द्यायला आणि राशन दुकानदाराला नेहमी त्याचा त्रास करायला आणि त्याच्यानंतर प्रशासन पण आम्हाला कोणताच सहकार्य करत नाही. माल कट्ट्यात कमी येते. बस.